रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. चला तर आता 2 दिवस झालं आभाळ आलेले आणि आता सध्या तुरीचा सीझन चालू आहे. तर आपण तुरीच्या दिवसात काय करतो, ओल्या शेंगा आणतो, त्याची तुरीच्या सोल्याची आमटी करून खातो, रबरबीत पातळ. कधी कधी आपण मीठ टाकून शेंगा उकडून खातो, असं काहीतरी. पण म्हणलं चला आज वेगळं काहीतरी चटपटीत खायची इच्छा झाली, तर म्हणलं चला आज काहीतरी वेगळा नवीन पदार्थ बनवू. आणि नवीन पदार्थ म्हणजेच कचोरी. तर हे पाच तुरीच्या सोल्याची कचोरी करायची. मी कधी करून नाही पाहिलेली, पण मी एक ठिकाणी पाहुण्याची तर खाल्लेली आहे कचोरी. तर मग चला म्हणलं आता आपण पण घरी करून पाहूत. तर पाहि तुरीचे सोले काल शेंगा आणले होत्या शेतातून, तर रात्री आम्ही बसल्या बसल्या सोलून ठेवलेले. तर म्हणलं चला आज याची कचोरी करून पाहूत. तर हे पाहि तुरीचे सोले हे मोजलेले नाहीत काय नाहीत, आणि याची कचोरी बनवायची. तर त्यासाठी आपण गव्हाचं पीठ पण वापरू शकतो कचोरीसाठी आणि मैदा पण वापरू शकतो. तर आम्ही काय केलेलं आहे, आमच्या घरी हॉटेल आहे, तर हे तंदूर आटा आणलेला आहे मी हॉटेलवरचा. तर हे म्हणतात 2-3 नमुन्याचं पीठ असतं, नुसता मैदा नसतो, हे काय नेमकं माहीत नाही, पण हॉटेलवरचा तंदूर आटा आणलेला आहे. तर हे चांगले असे 2 वाटे हे तंदूर आटा घेतलेला आहे. तर अगोदर हे पीठ मळून घ्यायचं कचोरीसाठी. तर याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं या पिठामध्ये, म्हणजे कचोरीला छान अशा आणी लागत नाही, चव येते. आणि त्यानंतर थोडासा ओवा घ्यायचा, थोडासा चोळून. आणि इथं एक चांगले 2 चमचे मोठे तेल घेतलेले, हे गरम करून घेतलेले, थोडंसं थंड झालेले हे तेल घालायचे 2 चमचे. आणि हे पीठ छानपैकी असं एकजीव करायचं, म्हणजे हे तेल आहे ना पिठाच्या प्रत्येक कणाकणापर्यंत हे तेल असं छान मुरावं, म्हणजे कशी कचोरी छान अशी खुसखुशीत होते. गव्हाच्या पिठाची पण छान होते कचोरी, पण गव्हाच्या पिठाची काय होते, थोडीशी लूज पडते, अशी कडक राहत नाही, कडकपणा राहत नाही, खरपूस राहत नाही. पण गव्हाच्या पिठाची पण छान होते. पण आम्ही म्हटलं चला आता आपलं हॉटेलवर तंदूर आटा आहे, आपण त्याचीच करून पाहू. हे पहा छान असे एकजीव झालेले हे पीठ, ओवा मीठ तेल टाकलेले, हे पहा छान असं इथे गुटळ व्हायला तयार झाले. तर याच्यात काय करायचं, आता थोडं थोडं पाणी टाकून याचा उंडा मळून घ्यायचा. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं मध्यम साईजचं पीठ मळून घ्यायचे, गोळा तयार करायचा.
तर पहा असा गोळा तयार केलेला आहे. हे जास्त जाड नाही, पातळ नाही, हे पासत केलेलं आहे. तर आता हे काय करायचं, एक 15-20 मिनटं किंवा जास्तीत जास्त एक अर्धा तास हे असंच भिजत ठेवायचा. तोपर्यंत आपण कचोरीची तयारी करू, कचोरीच्या सारणाची. तर याच्यासाठी एक 5 ते 6 हिरवी मिरच्या घेतलेले. तर त्याच्यासाठी एक 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत अशा तोडून. 7-8 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर, एक अर्धा चमचा जिरं, 1 चमचा धनं. आता हे मिक्सरमधून हे भरड भरड काढून घ्यायचं. आता हे काय करायचं, हे तुरीचे सोले असे थोडेसे भाजून घ्यायचे. असे ह्याला जास्त पण नाही भाजायचे, थोडंसं ह्याचा ओलसर अंश कमी होईपर्यंत भाजायचे. थोडेसे असे कोरडसर झाले की थोडंसं तेल घालायचं. आता हे जर जास्त भाजण्यात आलं ना तर काय होते मग, हे कोरडं कोरडं सारण होते आणि कचोरी मग अशी तळताना फुटते आणि तेलामध्ये सगळं सारण मिक्स होते. त्यामुळे जास्त कडक हे नाही भाजायचं, थोडंसं भाजायचं. हे पहा भाजत आलेले, हे पहा भाजलेले. आता हे काय करू, गॅस बंद करू आणि थोडंसं गॅस बंद करून हे थोडंसं थंड व्हायला ठेवू. हे पहा असं जास्त बारीक नाही, असं असं भरड भरड काढलेले. आता हे काय करू आपण, वाटीत काढून ठेवायचं हे. आता याच भांड्यामध्ये हे सोले भाजलेले हे पण बारीक करून घ्यायचे. पहा हे असं काढून घेतलेले. आता हे सोले भाजले होते ना, याच कढईमध्ये गॅस चालू केलेला आहे. आता तेल घालायचं, फोडणीला घालतो तितकं तेल घालायचं. आता तेल गरम झालेले, याच्यामध्ये जिरं घालायची, कारण आपण मिरचीमध्ये पण थोडीशी जिरं घातलेले. आता आपण सोप भाजून घेतले ना, म्हणून या फोडणीमध्ये सोप पण घालायची आणि यामध्ये हे मिरची पावडर बारीक केलेलं हे घालायचं. आता यामध्ये एक 2 ते 3 चमचे बेसन पीठ घालायचं. छान असं आळून आले पहा. आणि याच्यामध्येच हे सोल्याचे काढले होतं ना आपण बारीक, ते घालायचं.
ह्यामध्ये थोडं धना पावडर एक अर्धा चमचाचा अंदाज आणि थोडा खडा मसाला एक अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. हे पाय झालं सारण तयार. आता हे उतरून थंड. हे पाय गरम असतानाच एक छोटं अर्ध लिंबू पिळायचं, म्हणजे कसं कचोरीला आंबूसपणा छान चव येते. आता हे थंड झालं, याचे छोटे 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 गोळे करायचे. हे पाहता हे थंड झालेले. आता याचे काय करायचे, असे छोटे छोटे गोळे बांधायचे असे. हे पहा असे. हे पहा कचोरीत भरायला, पारीमध्ये भरायला छोटे छोटे असे गोळे तयार केले. छानपैकी भिजलेले आहे. तर लहान मोठी जशी आपल्याला होईल तशी असेल ती करायची. तर पाहता हे पोळपाटाला असं तेल लावायचं आणि ह्याला बेलण्याला पण लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं हे पोळी चिटकत नाही. तर पहा हे अशा प्रकारे लाटून घ्यायची. काय करायचं आता याच्यामध्ये असं भरायचं. असं गोल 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 करायचं आणि असं तोंड काय करायचं असं दुमतायचं. हे पाहिजे असे असे लाटून घ्यायची. हे बिलकुल अशी फुटू द्यायची नाही. तर पहा तेल छान गरम झालेले. असं एकदम मध्यम गॅस करून छानपैकी असं मध्यम गॅसवर तळून घ्यायची. आणि याच्यामध्ये कोणी कोणी बेकिंग पावडर टाकतं, सोडा टाकतं पारी फुगण्यासाठी. आम्ही काहीच टाकलेलं नाही, सोडा नाही, बेकिंग नाही, काहीच नाही. हे पहा छानपैकी अशी कचोरी फुगलेली आहे. याच्या सोडा बेकिंग पावडर काही न टाकता पण अशी मस्तपैकी फुगलेली. हे पहा अशा पद्धतीनं सगळ्या करायच्या. हे पहा अशा प्रकारे कचोऱ्या झालेल्या आहेत. आम्ही बेकिंग सोडा. तर पहा मंडळी अशा प्रकारे कचोरी झालेली आहे, खूप छान चवीला झालेली आहे. आमच्या पोरीने एक एक खाल्ली पण. आणि आम्ही अशी पारंपरिक पद्धतीनं गावरान पद्धतीनं घरच्या घरी केलेली, खूप चवीला छान होते. विकत खाण्यापेक्षा घरचं किती छान. आणि तसं तर नाही का आता आम्ही नेहमीचे जे सोल्याचे.
नेहमी सोल्याची आमटी करून खातो, उकडून खातो. तर चला म्हणलं आज कचोरी खाण्याचं मन झालं, दारावरून कचोरी जाते विकत घेऊन खाण्यापेक्षा म्हणलं चला आपण घरीच बनवू. आणि तसं तर नाही का म्हणजे आम्हाला व्हिडिओ बनवायला खूप अडचण आली, कारण आमच्या घरीच बांधकाम सुरू आहे. तर आम्हाला याच रूममध्ये स्वयंपाक करणं, इथंच खाणं, सगळं इथंच आहे. त्यामुळे खूप अडचण. म्हणलं चला आज आपण कचोरी करू, कचोरी तुमच्याशी शेअर करावी. तर फार खूप छान झालेली. आणि याच्यात म्हणजे आम्ही बेकिंग सोडा हे असं सोडा हे असं बेकिंग पावडर काहीच वापरले नाही, तरी पण पहा अशी छान अशी टम्म फुगलेली आहे, अशी मस्त झालेली आहे. आणि तुम्ही पण म्हणजे अशी साध्या सोप्या पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, आमची सह्याद्री या चॅनलला, तर तुम्ही लवकर सबस्क्राईब करा. तुम्ही जर सबस्क्राईब लवकर केलं तर तुम्हाला आमचे गावरान पद्धतीचे खेड्यातले चुलीवरचे मातीच्या भांड्यातल्या रेसिपी आम्ही तुम्हाला करून दाखवायचा प्रयत्न करू. चला तर तुम्हाला एक कचोरी मी चवीला कशी आहे ती खाऊन दाखवते. तर पहा अशी टम्म फुगलेले आहेत. आणि तुम्ही याच्यासोबत तुम्ही दही आणि शेव याच्यासोबत पण खाऊ शकता. टमाटा सॉस विकतचा तो पण खाऊ शकता. तुम्ही घरी टमाटा सॉस तयार केला तर त्याच्यासोबत पण खाता येते, कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर आमच्याकडं सॉस नाही, तर पहा मी घरचं दही घेतलेलं आहे. पहा अशी पण छान लागते. दही आणि शेवसोबत पण छान लागते. तर पहा मंडळी एकदम अशी भारी झाली. तुम्ही पण अशा साध्या सोप्या पद्धतीने करून पहा आणि कशी झाली केल्याच्या नंतर कशी चव लागते ते आम्हाला लवकर कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या तर मग गरम गरम कचोरी खायला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.